Shri Swami Samarth. जय जय swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, आम्हाला तुम्ही इकडे तिकडे कोठेही शोधू नका. आम्ही इकडे तिकडे कोठेही नाही, आम्ही तुमच्या आतमध्येच आहोत. तुमच्या अंतरात्म्यामध्येच आम्ही आहोत. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला आमची आठवण येईल, जेव्हा कधी तुम्ही खूप दुःखामध्ये असाल, कोणत्या तरी संकटामध्ये तुम्ही असाल, तेव्हा फक्त एका ठिकाणी शांत बसून डोळे घट्ट मिटून पूर्ण ध्यान लावून तुमच्या आतमध्ये पाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यावेळेस तुमच्या डोळ्यांसमोर अंधार पसरल्यासारखे तुम्हाला जाणवू लागेल. एका शांततेचे अनुभव तुम्हाला होऊ लागेल. तेव्हा त्या अंधारातून तुम्हाला एक प्रकाशाची किरण दिसू लागेल. त्या प्रकाशाच्या दिशेने पाहण्याचा, पुढे पुढे त्या प्रकाशाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करा. तो प्रकाशच तुम्हाला आमच्यापर्यंत घेऊन येईल, हे लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने आमच्यापर्यंत पोहोचता तेव्हा तुम्हाला एका नवीन विश्वाची अनुभूती होऊ लागेल. बाहेरील जगातील दंगा, गोंगाट, दुःख, त्रास यांची जाणीव पूर्णपणे तुमची मिटून जाईल आणि आतून बाहेरून तुम्ही पूर्णपणे शांत स्वतःला अनुभव करू लागाल.
बाळांनो, दिवसातून किमान एक वेळा तरी तुमच्या अंतरात्म्यामध्ये अशा पद्धतीने झाकण्याचा तुम्ही प्रयत्न करत जावा. दिवसभराच्या थकव्यातून तुम्ही खूप स्वतःला हलके अनुभव कराल. बाळांनो, मनाची आत्म्याची शांतता ही खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस तुमचे मन, तुमची आत्मा ही सदृढ आनंदी असते तेव्हा तुमचे शरीरही आपोआपच सदृढ निरोगी राहत असते. त्यामुळे मनाची आणि आत्म्याची शांतता ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळेच दिवसभरातून वेळात वेळ काढून डोळे मिटून कोणताही विचार न करता ध्यानस्थ बसा. तुमचे अर्धे निम्मे प्रश्न या गोष्टीनेच संपून जातील. बाळांनो, शरीराची आणि मनाची शांतता, सदृढपणा हा खूप महत्त्वाचा असतो. याकडे कधीच दुर्लक्ष करू नका. फक्त पैशांच्या मागेच धावू नका. पैसे कमवणे खूप गरजेचे आहे हे आम्ही जाणतो, पण त्याचबरोबर तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देखील उत्तम असणेही तितकेच महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. याचा विसर कधीच पडू देऊ नका. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत, त्यामुळेच आम्हाला तुमच्या सर्वांची खूप काळजी, चिंता ही वाटत असते आणि त्या काळजीपोटीच आम्ही तुम्हाला ही महत्त्वाची सूचना आज करत आहोत. बाळांनो, खूप पैसा कमवला आणि जर तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यच जर पूर्णपणे बिघडले तर काही वेळेस तो पैसा तुमचे बिघडलेले शारीरिक मानसिक स्वास्थ्य हे ठीक करू शकत देखील नाही. त्यामुळे पैशाला जितके तुम्ही महत्त्व देता त्याचबरोबर तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला देखील महत्त्व द्या. मग कोणतीही परिस्थिती असू द्या, कितीही संकटे तुमच्या आयुष्यामध्ये येऊ द्या, त्या सर्वांचा सामना तुम्ही अगदी शांतपणे, संयमाने आणि धीटाने तुम्ही कराल. स्वतःची काळजी घ्या, निरोगी आनंदी आयुष्य जगा. काळजी करू नका. तुमच्या या आईचे लक्ष नेहमी तुमच्यावर आहे. सगळे चांगलेच होणार. तुमची काळजी घ्या.
बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आयुष्यात सर्व काही हरला तरी चालेल, पण हिंमत कधीच तुम्ही हरू नका, कारण तुमची हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाला कधीही हरू देऊ नका, कारण यश हे नेहमीच आत्मविश्वास आणि कठीण परिश्रमाच्या संगमातूनच जन्माला येत असते. बाळांनो, कधीच स्वतःला एकटे समजू नका. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी सावलीसारखे कायम आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत. फक्त तुम्ही तुमची कर्मे ही नेहमी चांगली करत राहा, कारण जी व्यक्ती चांगली कर्मे करत असते तिचीच साथ आम्ही नेहमी देत असतो. वाईटाच्या बाजूने आम्ही कधीही उभे राहत नाही. त्यामुळे नेहमी तुमची कर्मे तुम्ही चांगलीच करत राहा, मग तुमच्याही आयुष्यामध्ये चमत्कार घडायला सुरुवात होऊ लागेल. बाळा, काळजी करू नकोस, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही तुमच्या जीवनात काय काय सहन केलेले आहे, तुम्ही किती संघर्ष केलेला आहे हे आम्ही जाणतो. तुम्ही खरे आहात, तुम्ही सच्चे आहात, म्हणूनच तर आमचे लक्ष, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी असतो. बाळा, तुला जितक्या संघर्षांचा सामना आजपर्यंत करावा लागलेला आहे त्यापेक्षा जास्त सुख तुझ्या पदरामध्ये पडणार आहे. जे जे काही तुझ्यापासून हिरावून घेतलेले आहे ते सर्व तुला सन्मानाने परत मिळणार आहे. ज्या लोकांनी तुला झिडकारले, तुला अपमानित केले, ते लोक एक दिवस तुझ्या पायाशी, तुझ्या दाराशी नक्कीच येणार. तुझी माफी ते नक्कीच मागणार. विश्वास ठेव, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची एक वेळ ठरलेली असते आणि ती वेळ आली की ती गोष्ट ही घडतेच. फक्त तोपर्यंत संयम ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. जो खरा असतो, जो सच्चा असतो त्याला न्याय हा मिळतोच आणि खऱ्याच्या पाठीशी आम्ही नेहमी उभे असतो आणि जिथे आम्ही असतो तिथे विजय हा निश्चितच असतो.
त्यामुळे तू काळजी करू नकोस. फक्त तुझे कर्म तू नेहमी प्रामाणिकपणे असे चांगले करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तू आम्हाला तुझ्या जीवनगाडीचा सारथी मानलेले आहेस. आम्हाला तुझा गुरु, तुझे आई वडील मानलेले आहेस. मग आता तुझ्या सर्व चिंता, काळजी या सर्व तू आमच्यावर सोपवून टाक. आम्ही पाहून घेतो आता त्याचे काय करायचे ते. तू फक्त आनंदाने, समाधानाने तुझे जीवन जग. पूर्ण विश्वासाने तुझ्या जीवनामध्ये पुढे पुढे चालत राहा. आमच्या आशीर्वादामुळे तुझ्या वाटेतील सर्व काट्यांचे फुलांमध्ये रूपांतर होत जाईल. तू काळजी करू नकोस. आमच्यावर आणि तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि स्वतःला खूप यशस्वी बनव. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर बरसतच राहणार. तुझे स्वप्न लवकरच तू पूर्ण करणार. तू काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. सर्व काही तुझ्या हिताचेच घडणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.